नगर पुणे महामार्गावरती पारनेर तालुक्यामधील जातेगाव घाटामध्ये सकाळी 6:45च्या सुमारास 3 वाहनांचा विचित्र अपघात झालाय. अपघातामध्ये राहुरीचे प्रसाद रावसाहेब उंडे आणि भास्कर रंगनाथ डावखर हे जागीच ठार झाले आहेत. नगरवरनं पुण्याकडे जात असताना त्यांच्या कारला पाठीमागनं येणाऱ्या मालट्रकनं जोराची धडक दिली, असं अपघात पाहणाऱ्या प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं आहे. मालट्रकनं धडक दिल्यामुळे उंडे यांची कार त्यांच्या पुढील लक्झरी बसला जाऊन धडकली. या धडकेमध्ये कारमधील एअरबॅग उघडल्या, मात्र कारमधील प्रवासी वाचू शकले नाहीयेत. मृत प्रसाद उंडे हे राहुरीमधील ज्येष्ठ विधिज्ञ रावसाहेब उंडे यांचा मुलगा आहे. प्रसाद यांच्या मागे पत्नी, मुलगी, आई, वडील, भाऊ असा परिवार आहे. पासपोर्टच्या कामासाठी उंडे आणि डावखर हे दोघे पहाटे 5 वाजता राहुरीवरनं पुण्याकडे निघाले होते आणि त्यावेळीच हा भीषण अपघात झाला. शाहिद शेख, C 24 तास, अहमदनगर.